RTE admission 2025-26चे portal सुरू झालेले आहे. तर यामध्ये आता पहिला टप्पा रजिस्ट्रेशनसुद्धा सुरू झाले आहे. तर तुम्ही बघू शकता, साईट व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही साईटवरसुद्धा येऊ शकता आणि साईटवर संपूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर बघू शकता, RTE 25% admission portal 2025-26, म्हणजे जे आपण यावर्षीला फॉर्म फिलअप करणार आहे त्यांच्यासाठी सन 2025-26 या वर्षाकरिता RTE 25% प्रवेश प्रक्रिया अंतर्गत RTE प्रवेश पात्र शाळांचे व्हेरिफिकेशन बुधवार दिनांक 18/12/2024पासून सुरू होत आहे. सर्व RTE 25% प्रवेश पात्र शाळांचे आपल्या शाळेची आवश्यक सर्व माहिती अचूक व वस्तुनिष्ठ असल्याची खात्री करूनच संकेतस्थळावर अद्ययावत करावी. म्हणजे शाळा रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे. तर 18 तारखेपासून शाळांना ऑर्डर देण्यात आलेली आहे की तुमचे रजिस्ट्रेशन तुम्हाला करणं हे गरजेचं राहणार आहे आणि शाळेचे रजिस्ट्रेशन संपल्याबरोबर विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे. आणि यावर्षी ही प्रोसेस खूप फास्ट होणार आहे, कारण मागच्या वर्षी या प्रोसेसला खूप वेळ लागलेला होता. त्यामुळे सर्व पालकांनी डॉक्युमेंट्सची लिस्ट दिलेली आहे, तर डॉक्युमेंट रेडी करून ठेवा, जेणेकरून फॉर्म सुरू झाल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, कारण संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. कारण फॉर्म कसा भरायचा या संदर्भातसुद्धा संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर साईटवर आल्यानंतर तुम्ही ॲडमिशन शेड्यूलसुद्धा बघू शकता. ॲडमिशन शेड्यूलला क्लिक केल्यानंतर इथे क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर सर्वात शेवटी तुम्हाला 25-26 येईल. त्यानंतर इथे राऊंडमध्ये 1 क्लिक करा. त्यानंतर सिलेक्शन लिस्टमध्ये रेग्युलर क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही टाईम टेबलसुद्धा बघू शकता. तर बघा, इथे स्कूल रजिस्ट्रेशन 18 तारखेपासून सुरू झालेलं आहे, 27 तारखेपर्यंत स्कूल रजिस्ट्रेशन आहे. आणि स्कूल रजिस्ट्रेशन संपल्यानंतर इथे विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशनची डेट उपलब्ध करून देण्यात येणार आहे. परंतु सध्या जी डेट दिलेली आहे, म्हणजे जे पहिलं जे रजिस्ट्रेशन आहे टप्पा 1, तर हे स्कूल रजिस्ट्रेशन असते आणि त्यानंतर सेकंड आपल्याला विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन सुरू करण्यात येते. तर त्यामध्ये विद्यार्थ्यांना संपूर्ण जे फॉर्म आहे हे फिल करावे लागतात. तर स्कूल रजिस्ट्रेशन संपल्यानंतर आपण स्टुडंट रजिस्ट्रेशनचे फॉर्म फिलअप करणार आहे. तर सध्या 27 तारीख लास्ट डेट दिलेली आहे. यामध्ये जर कोणत्या प्रकारचा बदल झाला तर त्याबद्दलची अपडेटसुद्धा तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा, जेणेकरून कोणतीही अपडेट तुमच्यापासून सुटता कामा नाही, कारण संपूर्ण अपडेट ह्या भरपूर इम्पॉर्टंट असतात. तर RTE 25%मध्ये आता जेही इंग्लिश मिडियमचे स्कूल आहे त्यामध्ये मोफत प्रवेश दिला जातो. यामध्ये 25% ज्या जागा असतात ह्या मोफत प्रवेश दिला जातो, त्यासाठी हे फॉर्म फिलअप केले जाते. तर यामध्ये आता अर्ज सुरू झाल्यानंतर तुम्हाला त्याबद्दलची अपडेट देण्यात येईल. तर RTE 25%च्या सर्व अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.